नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ ह्या ड्रॅगन फ्रूटच्या वेला संबंधीचा आहे. हा ड्रॅगन फ्रूटचा वेल मी जवळजवळ 2.5 वर्षापूर्वी लावलेला आहे, पण अजूनपर्यंत काही त्याला फळं लागलं नव्हतं. मी वाट बघत होते अक्षरशः. पण परवा मी सहज खाली बघितलं टेरेसवरनं, तर मला त्या एकदम माझं लक्ष गेलं तर 4-5 मला कळ्या लागलेल्या दिसल्या ह्या अशा खाली. ते कसं खाली गेलेलं आहे ग्रिलवरनं मी खाली सोडलेलं आहे, त्यामुळे मला ते दिसत नाही. नंतर मग मी हे दोन फांद्या थोड्याशा वरती ओढल्या की आपल्या डोळ्यासमोर राहील ते, आणि मला इतका आनंद झाला ते बघून की मला वाटलं चला आज तुमच्याबरोबर आपण हा आनंद माझा शेअर करू. तर मग आजचा व्हिडिओ मी ह्या ड्रॅगन फ्रूट संबंधी बनवते. तर ॲक्च्युली हे एकदम लो मेंटेनन्स झाड आहे. याला मी जवळजवळ 2.5 वर्षापूर्वी लावलं आणि त्याची फार काही काळजी नाही घ्यायची, विशेष काळजी घ्यायची असं काही नसतं. फक्त त्याला माती चांगली तयार करायची. हे पूर्वी माझं झाड इकडं होतं बघा, ह्या कोपऱ्यामध्ये ठेवलेलं, पण तिथे ना त्याला ना तर ऊन नव्हतं लागत जास्त, त्याच्यामुळं मी याची जागा बदलली आणि मला त्याचे रिझल्ट पण मिळाले. कारण इथे पूर्ण दिवसभराचं ऊन असतं आणि अगदी उन्हाळ्याचं तर दुपारी 3 नंतरचं ऊन नसतं. आणि इथे मला ॲक्च्युली हे ग्रिल मिळालं आहे की त्याच्यावरनं ते झाड मला खाली सोडता आलं. तुम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती कुठं बघितलेली असेल किंवा कधी व्हिडिओ बघा, त्यात ते सांगतात बघा, त्याला असा एक पोल लावायचा झाडाजवळ, असं एक मेटलचा किंवा सिमेंटचा असतो आणि वरती असं ब्रॅकेट करतात आणि त्याच्यातनं फांद्या सगळ्या आपल्याला खाली सोडायच्या असतात. अशी पद्धत आहे ड्रॅगन फ्रूटची. तर मला हे नॅचरली मिळालं, म्हणजे माझ्याकडे हे ग्रिल होतं, मी खाली एका मोठ्या डब्यामध्ये, म्हणजे औषधाचे डबे असतात आमच्याकडे शेतातले, त्यात लावलेले आहे आणि त्यात मग हे झाड लावलं. आणि मी नंतर झाडाला फळ काय ना म्हणून काही व्हिडिओ बघितले, तर त्यात त्यांनी सांगितलं होतं की याचे शेंडे कट करायचे. एप्रिल मे महिन्यात काय करायचं, थोडेसे शेंडे. तर हे बघा मी शेंडे कट केलेले आणि ते शेंडे कट केले मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात, मला वाटतं, सॉरी एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात. आणि आता बघा मे संपता संपता त्याला कळ्या पण लागलेल्या आहेत. तर याची विशेष काळजी अशी घ्यायची, म्हणजे हे झाड लावताना आपण जेव्हा माती बनवू ना, ती एकदम आपल्याला भुरभुरी माती करायची. म्हणजे याच्यामध्ये हे ॲक्च्युली कॅक्टस फॅमिलीचं प्लांट आहे, म्हणजे आपल्याकडे कांडी साबर वगैरे आपण म्हणतो ना खेड्यामध्ये, रस्त्याच्या कडेला खूप दिसतं बघा, त्याला कुणी पाणी नाही घालत तरी ते कधीच मरत नाही, त्या टाईपचंच हे झाड आहे. तर ह्या मातीमध्ये आपण लावताना काय करायचं, भरपूर खत आणि भरपूर वाळू घालायची. जे माती, वाळू आणि खत समप्रमाणात घेतलं तरी चालेल. आणि पाणी खूप नाही द्यायचं त्याला, पाणी कमी लागतं त्याला. आणि खतामध्ये म्हणाल तर लावतानाच खत घालतो आपण. त्याच्यानंतर मी याला फार तर 2-3 वेळा सीवीड दिलेला असेल, सीवीड एक्स्ट्रॅक्ट पाण्यात मिक्स करून, फार काही त्याची आवश्यकता नाही आहे. आणि उन्हाची काळजी घ्यायची आपण. इथे माझ्या इथे ही बिल्डिंगचं ऊन येतं खूप उन्हाळ्यामध्ये ना, याला 1-1.5 नंतरच्या उन्हापासून जरा वाचवायचं.
असं ड्रॅगन फ्रूट काही फार अवघड नाही बरं का, तुम्ही त्याची काळजी घ्यायची म्हटलं तर. त्यामुळे तुम्ही पण जर अजून तुमच्याकडं नसेल नाही फळ आणि जागा जर असेल ना, तर हे नक्की तुम्ही ट्राय करा, कारण की याचे औषधी उपयोग पण खूप आहे. आजारी वगैरे पडल्यावर बघा डॉक्टर सांगतात ड्रॅगन फ्रूट खा, बरेच पोषक तत्व असतात त्याच्यात. तर त्यामुळे जागा असेल त्यांनी जरूर लावा हे झाड, अगदी सोपं आहे, फक्त थोडीसं वाट बघायला लागते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून पण सांगा. Thank you.